मित्रांनो, समोर तुम्ही बघी बघू शकता अतिशय वेगाचा बादशाह म्हणजेच नागावकरांचा बुलेट आज या बोनोलीच्या मैदानामध्ये चांगला असा गुलाल झालेला आहे. विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल, आज चांगली अशी गाडी पळाली बुलेट आणि याचं नाव काय?
नमस्कार. चिमण्या.
चिमण्या. छान गाडी पळाली, काय बोलाल?
गाडीला वेग भरपूर होता आणि समोरची गाडी पण भरपूर वेगाची गाडी होती आणि गाडीला चांगला वेग असा स्पीड लागला आज.
पैरा कसा घडून आणला बुलेट आणि चिमण्याचा?
पैरा असं घडून आला का आमचे म्हणजे घरचे संबंध आहेत दादाचे, त्याच्यामुळे आमचा पैरा घडून आला.
मला वाटतं गुलालामध्ये कायम राहणारा बुलेट आणि चिमण्या पहिल्यांदाच पळायला घ्यायच्या, आधी पण पळालेली.
नाही, आता सलग आमचे दहावा गुलाल झाला हा.
आज आजच्या मैदानामध्ये दहावा गुलाल घेतलाय.
मागच्या वर्षी गाडी पळाली ना, यंदा गाडी पळाली, आमची सतत गाडी गुलालातच आहे.
छान गाडी पळतंय, काय बोलाल, गाडीचा अभिमान काय वाटतं तुम्हाला?
घा गाडी छान पळते आणि आमची माणसं पण म्हणजे एकदम प्रेमासारखी आहेत ना, प्रेमापोटीची आम्ही शर्यत करतो सर्वांशी आणि एकदम छान गाडी पळते आमची.
कायम आता तुमच्या दावणीला ही बैला कशी आली ती सांगा ना.
गाडीला दावणीला अशी बैल आली आमच्या ही का हा बुलेटवाल्या यांचा आहे, नागावाल्यांचा, आणि हा मानपाडा जय पिंपळादेवी प्रसन्न मानपाडा यांचा चिमण्या.
चिमण्याबद्दल माहिती द्या, मी बुलेट बरोबर विषयातो. चिमण्या कसा दावणीला आला तुमच्या?
चिमण्या असा म्हणजे माझ्या मामाचा बैल आहे हा, पूर्ण नियोजन मीच करतो. आणि हा मामाचा एक घाटावर गेलेला, घाटावर हा बैल बघितला मामाच्या म्हणजे मनात बसला बैल, तर मामाने हा बैल घेतला.
म्हणजे जसं आता तुमच्या जमून गाड्या होतात, तर मला वाटतं कालांतराने ही जोडी जर अजून पुढे चालली तर नक्कीच नंबरामध्ये पण तुमचा खेळ दिसेल.
शंभर टक्के.
आणि नक्कीच माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतीलच. कसं काही नियोजन असेल पुढचं तुमचं, कारण आता खूप सारी मैदानं येतात आणि थोडे दिवस राहिलेत आपल्या मुंबई बिंजोरला.
हा, जसं उन्हाचं ता- तापमान वाढतो ना त्याच्यामुळे आम्ही बैल थोडा कमी कमी पडतोय, पण बघूया पुढचं कसं काय.
आता
आता
शक्यतो किती दिवसामध्ये बैला पळतो ही जोडी, किती दिवसामध्ये आता पळाली, लास्ट शेवटला कुठं पळाली?
आता जवळजवळ आम्ही बुधवारी नियोजन केलेला,
पिसर्वेच्या मैदानामध्ये.
सॉरी इथे केलेला ना, देसाईला केलेला, देसाईकडून इथे केलेला.
हा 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 नाही आणि नक्कीच
हा भरपूर जण आहे, म्हणजे आमच्या बैला नावं पण ठेवली, पण त्यांनी करून दाखवलं का मागच्या वेळेला एकदम
बरोबर आहे बुलेटमध्ये
हा बुलेटमध्ये
आणि वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पण पळतोय का?
हा वेगवेगळे आणि सध्या तर एकच गाडी आहे.
हीच गाडी पळते आणि हीच कायम टिकवणार तुम्ही, बरोबर आहे.
हा हा हीच राहणार.
आणि जसं आता जोड पळतोय बघा, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कारण कुठेतरी मेहनत आपल्या गुलालासाठी ड्रायव्हर पण करतोय.
आपला ड्रायव्हर हरेश ड्रायव्हर आहे आपला पडगेकर, म्हणजे एकदम आमचा ड्रायव्हर तोच आहे. आता सलग नऊ गोलाल त्यांनी केले ना, आज सुरत ड्रायव्हर बसला, त्यांनी छान गाडी हाकली ना.
गोरपे,
आमचा हरेश ड्रायव्हर आहे पडक्याचा, तो एकदम म्हणजे जीवात तोड पाडून गाडी हाकलतो.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज एक खूप मोठा नाव सुद्धा आहे त्या ड्रायव्हरचा, खासदार केसरीचा एक नंबरचा मानकरी सुद्धा झालेला आहे.
हा हा ड्रायव्हर मानकरी आहे तो.
भविष्य कसा बघता चिमण्याचा, कारण जोडी तर छान पळते, एकटं चिमण्याचं भविष्य कसं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
बघूया आता, तो ज्याचा इज्जतीचा सवाल असतो ना तिथं हा इज्जत राखतो आमची, तिथं आम्हाला खाली कधी पाडून देत नाही.
गाडी कुठल्या नावाने पळते ही सांगा ना.
ही गाडी आपली जय पिंपळादेवी प्रसन्न मानपाडा हे नावाने गाडी पळते.
या नावाने गाडी पळते. चालेल, चांगला गोला घेतला. आता नागावाल्यांशी पण थोडा बोलतोय. आता नमस्कार, छान गाडी पळाली चिमणे आणि बुलेट, काय बोलाल?
नाही, गाडी चांगलीच पळत आहे. कारण की जसं अ, जयेशने सांगितलं की बरीच लोकं बोलत होते, मलाही बोलले आणि गाडी चांगली पळत असली का पैरा फोडण्याचा पण जाम लोक प्रयत्न करतात. पण आमच्यामध्ये दोघांमध्ये असा विषय आहे की एका भावासारखे विषय चालू असतात, त्यामुळे आमचा पैरा लवकर फुटत नाही, अ, फुटणार नाही. जोपर्यंत आमची गाडी पळते तोपर्यंतच नक्कीच हाच पैरा राहणार.
बरोबर आहे. आणि मला वाटतं कायम तुम्ही ही जोडी पलवावा, कारण बघा आपल्याला यश मिळतं तर आपल्याला जोडी पलवायला काही हरकत नाही. आणि जसं लोक बोलतात की वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पला, तुम्ही गाडी तोरा, त्यांचं न ऐकताना तुम्ही स्वतःच्या मनाचं करा. कुठेतरी बघा आपल्या मनाचं ऐकल्यानंतर आपण यशा यशाचे शिखर गाठतोय. आणि आज ही जोडी मुंबईला चर्चेत मैदानामध्ये आल्यानंतर राहुल भोईर किंवा जितू मिनमिने किंवा काका असतील, बघा नाव घेतात, नागावकरांचा बुलेट आला तर नक्कीच या गोष्टीचा अभिमान वाटत असेल.
नाही, नक्कीच अ, खरोखर त्यांचे आभार अ, व्यक्त करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहुलने बुलेटला एक मिनी बकासूर म्हणून नाव दिलं आहे, त्याचंही धन्यवाद.
नाव दिलं,
कारण की ज्या वेळेला आपला बैल पळतो ना त्यावेळेला आपल्याला लोक खूप विचारायला येतात. अ, ज्या वेळेला आमचा बैल पळून सुद्धा गेल्या वर्षी आम्हाला पायऱ्यांसाठी खूप अडचण झाली. अ, माझा मित्र नरेश पाटील, अ, नरेश म्हात्रे, अ, मानपाडा, त्याला मी फोन केला आणि त्याला सांगितलं का काय करायचं, आम्ही डावीने पलवायचो, डाव्या रस्त्यामध्ये आतून बैल दोन्ही साईडने आतून पलतोय. त्याला सांगितलं मला चिमण्या पाहिजे आणि ॲक्च्युली त्याचं मन नव्हतं, कारण की चिमण्या त्या रेंजमध्ये पळत नव्हता. पण जेव्हापासनं बुलेटच्या गळ्यामध्ये टाकला तेव्हापासनं जयेशने मला सांगितलं का आम्हाला ना आमचा बैल वाटतच नाही की हा चिमण्या पळतो, याच्या अगोदर जो पळायचा. आज नरमांदीसारखी गाडी पळवते आमची आणि पुढे आम्हाला किती अंतर असलं तर तेवढं आम्ही कापण्याचं आमच्या बुलेटमध्ये तेवढी द- धमक ठेवतो.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बुलेट आणि चिमण्या ही गाडी ज्या वेळेला पलवली, मला वाटतं चिमण्याचे जे यश आता आहेत याच्या यशाला दिशा दिली ती बुलेटने, काय बोलाल?
नाही, दिशा देण्याचा विषय नाही, त्याच्यामध्ये धमक होती कुठेतरी.
धमक आहे,
म्हणजे ते स्वतःहून बोलले की नाही, आम बैल त्या पद्धतीचा पळतच नव्हता ज्या पद्धतीचा आज पळतो.
पलतोय,
आणि आज जसा पळतोय बुलेटमध्ये आज दहावा गुलाल झाला. आम्ही गा बैल काढत पण नाही. एक काही गाड्या आहेत ज्याच्यामध्ये चिमण्याचा थोडासा नाही जमत, तर त्या दिवशी आम्हाला चांगल्या यांचे फोन आले पैऱ्यांसाठी, पण मी बैल काढला नाही. राहू दे, एक मैदान आपण आराम करू, नेक्स्ट टाइम आपण हाकलू. जोपर्यंत आपली ज- गाडी चांगली पळते तोपर्यंत कोणी काहीही बोलू दे, आपण आपल्या मनाचं करायचं.
बरोबर आहे. आणि जो तुम्ही बुलेट घडवला तर घडवण्यामागं खूप साऱ्या लोकांची मेहनत असेल. आज नागावकरांचा नाव आज बिन मुंबई बिंजोरला गाजलाय, काय बोलाल?
हां, अ, बुलेट घडवण्याचा विषय म्हणजे बुलेट ज्या वेळेला आणला, आपल्याकडे आता चा चौथा वर्ष आहे त्याचा, त्यावेळेला बुलेटला पाणी पण असा बॉटलमध्ये आठ आठ लिटर असे मोजून आठ लिटर पाणी पाजायचो. अ, परत अ, रतीब त्याला असं चारावं लागायचं हाताने. परत तो काहीच खात नसे आणि मेन वीक पॉईंट असं झाला, नंतर तो दूध पिल्यानंतर त्याला ठसका लागायला लागला तर दूध पण नसे. मग त्याला एकाच मक्याचे चार पाच काड्या याच्यावर बुलेटला आम्ही घडवलं आहे ना बनवलं आहे.
म्हणजे आलो आलो घडवलं बनवलं.
आज तो चांगला आमचं नाव करतो.
आणि एक नावाने कुठल्या गाडी पळते ती सांगा ना.
हे आम्ही शक्यतो पिंपलादेवी प्रसन्नच्याच नावाने पलवतो, कारण की तसं आमचा ग्रुपचं नाव आहे बुलेट ग्रुप नागाव डायघर दहा दहा आणि त्याच नावाने तो प पळतो. पण सध्या आमची गाडी ज्या नावाला यश आहे त्याच नावाने पलवतो आम्ही.
आणि आज पण सुंदर गाडी पळवली, खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि जशी गाडी पळते ना, मी तर सांगेन माझ्याकडून की कायम हीच गाडी पळवा. ज्या वेळेला तुमची गाडी म्हणजे आज मुंबईला नाव करतोय तर नक्कीच तुमचं भविष्य त्या गाडीचा खूप चांगला आहे.
नाही नाही नक्कीच मामा जोपर्यंत आहे बोलत नाही तोपर्यंत आम्ही काय पैरा तोडत नाही.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद आणि कायम असंच गुलालात राहा.
धन्यवाद, तुमचेही आभार. असे छोट्या छोट्या बैलांचे पण तुम्ही थोडीशी मुलाखत घेत जा, कारण की काय माहिती आहे का, आज आमचा दहावा गुलाल झाला परंतु अजूनपर्यंत आमच्याकडे कोणीच नाही आला.
बरोबर आहे.
बैल ज्या वेळेला पळतो ना, तुम्ही यूट्यूब तुम्ही आलं, तुमचे धन्यवाद आणि मनापासून खरोखर धन्यवाद, कारण की बैल पळत असतात, ज्या वेळेला तुम्ही दाखवाल ना त्या वेळेला लोकांना माहीत पडेल की हा बैल पळतोय.
बरोबर आणि बरोबर आहे. आणि मी पण अ, ज्या वेळेला नाव पुकारलं आज नागावकरांचा बुलेट बिंजोरचा मानकरी, तर मी स्टेजपाशी होतो आणि तिथून शोधत शोधत तुमच्या बुलेटच्या जवळ आलो आणि नक्कीच मला इथं अजून दोन तीन गाडा मालक पण भेटले, त्यांच्यासुद्धा मुलाखती झाल्या बुलेट मुलं. धन्यवाद तुमचं.
धन्यवाद तुमचाही.